नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, खडकी रेल्वे स्टेशन येथील माऊंटव्हर्ट सोसायटी आणि सनशाईन सोसायटी या दोन्ही सोसायट्या, त्याचप्रमाणे त्या भागातील अनेक सोसायट्यांमध्ये पावसाचं जे पाणी आहे त्याचा होणारा त्रास, त्याचप्रमाणे ड्रेनेज लाईनचे जे पाणी आहे त्या ठिकाणी सुरू असलेलं हे जे काम आहे या संदर्भात येथील नागरिकांच्या अनेक तक्रारी होत्या. त्या तक्रारीमुळे येथील ड्रेनेज लाईन संपूर्ण चोकअप झालेले आहेत असे चित्र या ठिकाणी दिसून आलेले होते. या संदर्भात महापालिका औंध वॉर्ड ऑफिस, त्याचप्रमाणे पाणी विभाग, पथ विभाग, ड्रेनेज विभाग या सर्व विभागांच्या, पुणे महानगरपालिकेच्या या सर्व विभागांच्या अधिकाऱ्यांना जागेवर बोलवून त्यांना ह्या समस्येतनं मार्ग काय काढता येईल आणि कशा पद्धतीने नागरिकांचा प्रश्न सोडवता येईल यासाठी आमदार सिद्धार्थ शिरोळे आज या ठिकाणी आलेले होते. त्यांच्याबरोबर सुनीता वाडेकर माजी उपमहापौर त्यांच्याबरोबर होते. त्याचप्रमाणे या दोन्ही सोसायट्यांमधले जे नागरिक आहेत या ठिकाणी उपस्थित होते आणि काय समस्या आहे आणि या समस्या पुढील सात दिवसात सोडवल्या जाव्यात अशी मागणी या नागरिकांनी केली आणि त्याला आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी सर्व अधिकाऱ्यांना हे मार्ग प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावेत अशा सूचना यावेळी दिलेल्या आहेत.
पूरा जो पानी पूरा इन्होंने बंद कर दिया लाइन और वो ड्रेनेज का जो लाइन वो तोड़ दिया और उधर से कंप्लीटली पूरा पैक कर दिया गया। जो बारिश में अभी रिसेंटली हम लोग ने वो वाडेकर वाडेकर मैडम थे, उन्होंने पर्सनली उनको पीएमसी वाले को बुला के पूरा निकालने लगा। उसके बाद वो पानी स्टार्ट हुआ वहाँ पर। और जैसे हमारे डिस्कशन हुआ था लास्ट वीक जो फिफ्टीन डेज बिफोर, तो यहाँ पे एक चेम्बर, वहाँ पे एक चेम्बर और ये तीन चेम्बर।
एक मिनिट, यांचं म्हणणं आणि पाणी
नाही, अजूनही काय चाललंय? काय गोट्या खेळणं चाललंय का?
आणि परत ते सिमेंट घालून बंद केलं.
काय क्लिअर
हा, आणि परत बंद केलं.
इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर सर तुम्ही सिमेंट घालून पॅक करून
अरे आज तुम्ही येणार आहे म्हणून हे केलं, नाहीतर हे
येणार म्हणूनच केलंय, पण आता काहीच केलं नव्हतं. साहेब, ह्याचे कोण ओनरशिप घेणार ते तर सांगा ना पहिले, म्हणजे आम्हाला विचारता येईल. कॉन्ट्रॅक्टरला बोलून काय उपयोग आहे? डिपार्टमेंटच पोहोचले तर काय करणार आहे सर याच्यावर? मग आता तुम्हीच सांगा ना काय झालं आणि काय नाही पंचवीस दिवसात.
आणि
हे काहीतरी वेगळंच बोलतात परत.
वायरिंग बस करून दे आणि मीटर चालू करून दे. त्याचं काय असेल मला
सबस्टेशन हे झालं.
कशाने होतं, पाऊस आला की पाणी जमतं म्हणून. मग ते कमी, माझं काय म्हणणं
हो, बरोबर आहे. आलो होतं तेव्हा आलो होतो, इथे पाणी इथपर्यंत साचलं होतं या. आणि हे ट्रान्सफॉर्मर जे आहे ते सगळं पाण्याखाली गेलं होतं. हे सगळं यांनी केलं.